42 सोलापूर लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील विविध मतदान केंद्रांसाठी ईव्हीएम मशीन आणि निवडणूक साहित्याचे वाटप करण्यात आले. नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर निवडणूक साहित्य आणि ईव्हीएम मशीन पेटी शहरातील विविध मतदान केंद्रांच्या संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडे सकाळपासून सुपूर्द करण्यात आली. तसेच सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस अधिकारी, कर्मचारी देखील तैनात करण्यात आले होते. निवडणुकीच्या साहित्यामध्ये ballot unit, EVM machine, control unit तसेच महत्त्वाची कागदपत्रे, मतदार यादी आदींचा समावेश होता. मंगळवारी सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान संपन्न होणार असून त्या अनुषंगाने साहित्य एक दिवस अगोदर सुपूर्द केले. यावेळी मतदानासाठी लागणाऱ्या विविध साहित्य कर्मचारी घेऊन जात असल्याचे चित्र दिसून आले.
ज्या ज्या झोनल अधिकाऱ्यांचे मतदान हे पूर्णच्या पूर्ण सदस्य आलेले आहेत, त्यांना साहित्य घेण्यासाठी पाठवलं तरी चालतं. तो त्याच नंबरच्या मशीन त्यांना द्यायच्या आहे. सर्वांना सूचना आहे, ज्यांच्याकडे सुरू झाले त्यांच्यासाठी.